न, सरकार चालवलं पहिल्यांदाच कुठं बसलो तेव्हा दोघच गाडी घेऊन फिरत होतो अरे नाही म्हणालो सरकार एकशे बत्तीस जागा आणि चार का पाच अपक्ष एकशे सदोतीस जागा एकशे सदोतीस आतला काही एका पक्षाचा लहान आतला नाही आपण केली पाहिजे दादा तुम्ही आहात का काही आहात का हायकोच आरोप केले जात आहेत विरोधी पक्षाकडून त्यावर तुम्ही ठामात काय नाही उद्याच्या सगळ्यांना मान्यच करावा लागेल तुमच्या माझ्या साहित्य सगळ्यांना परंतु सुप्रीम कोर्टाने परवाच सांगितलेलं आहे की की ईव्हीएमच्या बद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आले असं मला ऐकण्यात आहे साहब दादांचा फोटो आहे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी कृत्या काढतात अजून दोन चार पंधरा एक दिवसात सगळे लोक ते विसरतात एक वर्ष पाच वर्षात एक वर्ष तुमच्या कुठले प्रश्न राहिले आता सध्या अतिशय प्रचंड बहुमताच महायुतीचं सरकार स्थापन करू ज्या ज्या काही आम्ही विजन पाच वर्षाचं समोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं ज्याला आम्ही आकर्षण देणार शपथविधी झाल्यावर दोन तीन दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी दोन दिवसात कदाचित मला त्याच्यामध्ये माहिती नाही तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो राज्याच्या प्रमुख घेतो आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवावं आता भाजप त्याबद्दलचा निर्णय घेईल दादा लाडकी बहिणीचे काही निकष बदलले का अरे अजून भाऊ सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळा व बोर्डाच्या पैशांमध्ये ते आता ती मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली काय काढली गेली मी पण ती मध्ये वाचली मी सोमवारी गेल्यावर बघील कारण आज शनिवार आहे ना शनिवार आहे सोमवारी मी विचारली थँक्यू पैसे दिलेले त्याला मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय कशा पद्धतीनं बजेटमध्ये तरतूद केलेली असेल तेच पैसे दिले गेले असतील परंतु नक्की त्याच्या पाठीमागची वाढ काय ही दुसरी मंत्रालयातनं समजून घेतल्याशिवाय माझ्यासारखं मी बोललो जर झालेच नाही तर काय आकडे सांगितलं आमच्या महायुतीचं सरकार स्थापन करायचं जेवढा निर्णय झाला तो भाजपचा मुख्यमंत्री होईल तोही निर्णय झाला राहिलेले दोन पक्षाचे दोन उपमुख्यमंत्री होतील

अरे अभिनंदन करायला काहीच सांगत नाही ना। मी ना। केलेलं आहे अभिनंदन ठीक आहे थँक्यू पण